सर्वसामान्य नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यास प्राधान्य देणारे Hingoli शिवसेना जिल्हाप्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संतोष बांगर हे सर्वांच्या अडीअडचणी ऐकून घेऊन सर्वांच्या समस्या त्यांनी सोडवल्या आहेत. आमदार संतोष बांगर हे 24 तास जनसेवेत व्यस्त असतात. प्रत्येक नागरिकाला कोणतीही समस्या असो त्यांना आपले काम फक्त आमदार संतोष बांगर करू शकतात हा विश्वास निर्माण झाला आहे. आमदार बांगर म्हणजे आपला माणूस आहे अशी सर्वांची भावना निर्माण झाली आहे. आमदार संतोष बांगर यांचा जनता दरबार गर्दीने फुलून गेला आणि दादांनी देखील सर्वांच्या अडीअडचणी आपुलकीने समजावून घेऊन सर्वांच्या व्यथा संबंधित अधिकाऱ्यांना सांगून जागेवरच सोडविण्यात आल्या.
रेखा सुरेश ठोके, मस्तानशानगर. हे बिचारीनं घर बांधलंय, हिला 2 वर्षापासून काहीतरी काय मुस्लिम समाजाच्या कोणत्या माणसाने ते घर रोखलंय. बाकी हिनं घर वगैरे बांधलंय, पण तिला 2 वर्षापासून चेक भेटले नाही. 2 चेक बाकी आहेत तिचे. गरीब परिस्थिती आहे. ताबडतोब 2ला 2 चेक एका मागे एक 2-4 दिवसाच्या फरकानं ताबडतोब काढून घ्या. हा, मी तुम्हाला कधी सोमवारी पाठवून देऊ? हा, रेखा सुरेश ठोके.
आमचे लेकरं वाटण करते, लेकरं त्याला जुलमच काही बी हाणतात, हे करतात, मार.
इकडं ऐक ना बाई.
सगळ्या लोकांनी एकी केली आमच्या घरात.
शिवसाहेब, रेखा सुरेश ठोके.
आम्हाला वागणं
मी बाळूला सांगितलंय आता, ते 2 वर्षापासून घर बांधलंय, सगळं बांधलंय. ते कोणी घरात म्हणजे आजूबाजूच्या घरानं काहीतरी तक्रार केली आहे, त्याच्यामुळे ते रुकलंय. त्याला पाठवतो माय, त्याला मदत कर सगळी, त्याला दवाखान्यामध्ये नेऊन त्याला ऍडमिट करून त्याचं सगळं ऑपरेट झालं पाहिजे तेवढं बघ बरं. हा, लिव्हरला आहे पोटामध्ये. मग मी एक काम करतो, कधी पाठवू अमोल सांग ना. बरं बरं, मी हिंदुजाला त्यांना पाठवतो, तुला तुझा नंबर देतो, त्याला सगळी मदत कर माया. चल चल, ओके ओके अमोल, जय MAHARASHTRA.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Hingoli.